नमस्कार मित्रांनो, रितेश देशमुखचा ड्रीम प्रोजेक्ट राजा शिवाजीबद्दल एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. 100 दिवसांच्या मेहनतीनंतर या भव्य सिनेमाचं शूटिंग अखेर पूर्ण झालं आहे. राजा शिवाजी हा चित्रपट रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुखसाठी अत्यंत खास आहे. गेल्या काही महिन्यांपासून रितेश या चित्रपटासाठी रात्रंदिवस मेहनत घेत होता. याआधी सिनेमातील रितेशच्या लुकचे फोटो सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. 100 दिवसांच्या सातत्यपूर्ण शूटिंगनंतर राजा शिवाजी सिनेमाचं चित्रीकरण पूर्ण झालं आहे. हा सिनेमा 1 मे 2026 रोजी महाराष्ट्र दिनाच्या मुहूर्तावर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हा चित्रपट फक्त मराठीतच नाही तर मराठी, हिंदी, तामिळ, तेलुगू, कन्नड आणि मल्याळम अशा 6 भाषांमध्ये प्रदर्शित होणार आहे. त्यामुळे हा सिनेमा पॅन इंडिया स्तरावर मोठ्या प्रमाणात रिलीज होणार आहे. या चित्रपटाची स्टारकास्ट खूप दमदार आहे. आधीच जाहीर झालेले कलाकार म्हणजेच रितेश देशमुख, genelia deshmukh, sanjay dutt, अभिषेक बच्चन, महेश मांजरेकर, सचिन खेडेकर, भाग्यश्री, फरदीन खान, जितेंद्र जोशी आणि अनमोल गुप्ते. आता या यादीत आणखी एका मोठ्या नावाची भर पडली आहे, vidya balan. Riteish देशमुखने स्वतः सोशल मीडियावर पोस्टद्वारे तिला टॅग करत याची माहिती दिली आहे. शूटिंग पूर्ण झाल्यानंतर रितेशने एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. तो म्हणतो, क्षणभर थांबलेला सूर्य, मावळतीचा मावळं, पण क्षणाभरासाठीच उद्याच्या तेजस्वी पहाटेसाठी. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांना सिनेमारूपी अभिवादन असल्याचंही त्याने नमूद केलं आहे. या सिनेमात कोणता कलाकार कोणती भूमिका साकारणार याचा खुलासा टीजर प्रदर्शित झाल्यानंतर केला जाणार आहे. राजा शिवाजी सिनेमाचं संगीत देणार आहेत ajay atul, त्यामुळे संगीतही तितकंच भव्य असणार आहे हे नक्की आहे. तुम्हाला राजा शिवाजी सिनेमा पाहण्यासाठी किती उत्सुकता आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.